मी मॉर्निंग वॉकला आली आहो 6 वाजता. 5:30ला उठून झाडू पोछा वगैरे घेतला, केला सगळं नेहमीप्रमाणेच. आत्ता 6 वाजून 10 मिनिटांनी मी इथे आली आहो. आत्ता 6:30 वाजलेले आहेत. मी थोडं योगा करते आणि फिरते पण इथेच. 10-12 दिवस झाले, खूप गॅपा झालेले आहेत 12-13 दिवसापासनं. त्यामुळं आता पाय एक्सरसाइज करताना थोडा त्रास होत आहे पायामध्ये. चला, आता थोडं अजून व्यायाम, फिरते थोडी आणि मग घरी जाते, कारण घरी पण पाणी वगैरे गरम झालेलं राहते आंघोळ करण्याकरता. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आहे सकाळचे 8. रुही आज 10-12 दिवसानंतर आज शाळेत गेली. प्रांजू आणि स्वप्नील तिला सोडून द्यायला गेलेले आहेत आणि तिकडूनच ते जातात मॉर्निंग वॉकला. हे तुम्हाला आधी पण मी सांगितलं होतं. चला, आता आमच्यातला स्वयंपाक वगैरे केला आहे प्रांजूने. स्वयंपाक वगैरे झाला आहे सकाळीच मग अशीच. मी पण आज सकाळीच 5:30ला उठून झाडू पोछा वगैरे सगळं करून व्यायामाला गेली, कारण भरपूर दिवस, 10-12 दिवस झाले गॅपामुळं आज जास्त खूप त्रास झाला पायाला. तर तिकडनं येऊन आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे झाली आहे माझी, चाय वगैरे झालेला आहे. रुहीच्या आजोबा आता आंघोळ करत आहे, कारण रुहीच्या सकाळी तयारी करून द्यावं लागते, त्यामुळे यांना वेळच होतो आंघोळीला. <laughs> एकटीच जातो आता. <laughs> तू नको येऊ माझ्यासोबत.
येता.
कशाला?
ये, खाली उतर. खाली उतर. खाली उतर.
हो, चला खाली उतरा. चला, आम्ही जात आहो आता. कुठे जातो?
हॅलो.
त्याच्या भावाचं आहेत आमचे जेवण वगैरे आहे. पण झालं ना बाळा? आता रुहीची मम्मी, रुहीचे पप्पा कुठे गेले? बाजारामध्ये भाजी आणायला आहे ना? नाही, नाही, नाही बा, कुठे गेले? अंजुनी गजानन बाबाच्या पारायणाचा 3 अध्याय वाचले. आजचा पहिला दिवस होता, कारण 20 तारखेला प्रगट दिन आहे गजानन महाराजचा. बघ पारायण. आजोबा आता आल्या, त्यांनी रुहीसाठी चॉकलेट, खरबूज, तो रोजच फळ फ्रूट आणतात ते. आता रुहीच्या आजोबा जेवायचे आहेत, त्यांना जेवण देते. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Good night.